जय भारत जय संविधान. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य, जळगाव जिल्हा संघटकपदी पीपल कॉलेजचे प्राध्यापक दयाधन एस. राणे यांची निवड झालेली आहे. आणि सरांचं व्यक्तिमत्व एक चांगल्या पद्धतीचं मनमिळाऊ आणि एक चांगल्या पद्धतीचं दर्जेदार आणि एक चांगल्या पद्धतीचं मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व आहे सरांचं. आणि आपल्यासाठी ते विद्यार्थ्यांसाठी आणि काही याच्यासाठी, समाजासाठी त्यांची काहीतरी आंतरिक तळमळ असते की आपण काहीतरी करायला पाहिजे. या माध्यमातून त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांची उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून त्यांची या जिल्हा संघटकपदी नेमणूक झालेली आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. राणे सर, आपल्याला जळगाव जिल्ह्याची फार मोठी जबाबदारी आलेली आहे आणि एक दर्जेदार आणि एक वजनदार पद आपल्याला मिळालेलं आहे. तर या जिल्हा संघटकपदी आपली निवड कशी झाली सर, काय सांगाल?
खरं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये मी फार पूर्वीपासून काम करतो आहे. महाविद्यालयात विद्यार्थी म्हणून शिकत असताना पुणे विद्यापीठामध्ये महाराष्ट्रातल्या 60 विद्यार्थ्यांसाठी एक विशेष व्यसनमुक्ती कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर झालं होतं, ज्याच्यासाठी माझी निवड झालेली होती. त्या शिबिरामध्ये मी व्यसनमुक्तीचं प्रशिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर मग न्यूज वृत्तपत्रांसाठी मी लिखाण केलं. आकाशवाणी जळगाववरून माझे काही भाषणंसुद्धा व्यसनाच्या संदर्भातले प्रक्षेपित केले गेलेत. आणि मग नोकरीला लागल्यानंतर प्राध्यापक म्हणून नोकरी करत असताना राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष हिवाळी शिबिरांमधून मी व्यसनमुक्ती ह्या विषयावरती भाषणं द्यायला सुरुवात केली. आणि गेल्या काही दिवसांपासून नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांचं जे मुखपत्र म्हणून एक प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी मासिक काढलं जातं कल्याण यात्रा नावाचं, ह्या शासकीय मासिकासाठी मी व्यसनमुक्ती विषयाच्या वेगळ्या वेगळ्या पैलूंवरती लिखाण करतो आहे. ह्या निमित्तानं माझी ह्या संदर्भामध्ये परिचय झाला आणि त्या माध्यमातून माझी निवड केली गेली. या माझ्या लेखांना जी काही प्रतिसाद मिळाला त्या प्रतिसादाचाही याच्यामध्ये एक मोठा सहभाग आहे.
सर, एक म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झाली या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, आपल्याला जळगाव जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे, जिल्हा संघटक म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल सर?
तरुण आणि एकंदरीतच नागरिक यांना व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगणं आणि मतपरिवर्तनातून व्यसनमुक्तीकडे ही ह्या एका टॅगलाईनवरती वाटचाल करत समाजातल्या व्यसनी व्यक्तीच्या आस्थांना, त्याच्या भावनांना सकारात्मकरित्या हाताळत व्यसनाचे दुष्परिणाम सांगत त्यांना व्यसनापासून परावृत्त करणे हे एक काम आम्ही या माध्यमातून करणार आहोत.
सर, एक जळगाव जिल्ह्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आपलं आहे सर. आपण पीपल कॉलेजमध्ये सेवा देत आहात आणि आता सध्या सेवेमध्ये कार्यरत आहात. सर, आपल्या एक जिल्हा संघटकपदी आपली नेमणूक झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे. तर या निवडीच्या माध्यमातून आपल्या सोसायटीमध्ये आपण काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
खरं म्हणजे व्यसनी व्यक्ती वाईट नसते, व्यसन वाईट असते. व्यसन हा एक मानसिक आजार आहे. आपल्याला प्रत्येकाला हे समजून देता आलं पाहिजे की व्यसनी व्यक्ती वाईट नाही आहे, त्याचं व्यसन वाईट आहे. हा एक मानसिक आजार आहे, तो वाईट आहे. आणि म्हणून प्रत्येकाने या आजारापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. एक जागरूक नागरिक म्हणून जर मी व्यसन करत असेल तर ते माझ्या मुलाला सुद्धा लागणार आहे आणि म्हणून मी स्वतः निर्व्यसनी राहून त्याचा एक आदर्श माझ्या मुलांसमोर, माझ्या परिवारासमोर स्थापित केला पाहिजे. आणि म्हणून आपण निर्व्यसनी राहावं म्हणजे समाज निर्व्यसनी राहील. आपल्यापासून सुरुवात झाली तर आपण व्यसनमुक्ती सहज पार पाडू शकतो.
सर, आपण चांगल्या पद्धतीने एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. सर, या निवडीच्या माध्यमातून आपण एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये जाऊन एक चांगल्या पद्धतीने व्यसनाधीन तरुणांचे व्यसनापासून आपण मुक्त करणार आहात आणि त्याचा आत्मविश्वाससुद्धा आपल्याला आहे, आपल्या मनातली आंतरिक तळमळ आहे आणि ते आपण यथार्थपणे साध्य करणारच आहेत आणि त्यात आपण यशस्वी व्हालच. सर, एक आपल्याला जळगाव जिल्ह्याची जबाबदारी असल्याकारणाने आपलं एक सध्याच्या वास्तव स्थितीमध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील युवा पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे, तर याच्या संदर्भामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे, काय सांगाल सर?
तरुणांचं मन संवेदनशील असतं आणि हे जे संवेदनशील मन असतं याच्यामध्येच निर्मितीची भूमिकासुद्धा त्यांची असते. म्हणून अशा संवेदनक्षम वयामध्ये तरुणांना जर योग्य माहिती, सल्ला आणि मार्गदर्शन मिळालं तर ते निश्चितपणे विकसित होऊ शकतात. ह्या दृष्टीने जर विचार केला तर भविष्याचा विचार विद्यार्थ्यांना करण्यासाठी त्यांच्यासमोर त्यांना काही उद्दिष्ट दिली गेली पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ही उद्दिष्ट देत असतानाच त्यांना जर व्यसनाच्या संदर्भातली गंभीरता लक्षात आणून दिली, त्याचे दीर्घकालीन काय परिणाम समाजावरती होतात आणि आपल्या व्यक्तीवरती, कुटुंबावरती होतात, हे जर त्या तरुणाला त्याच्या या संक्रमणाच्या वयात कळले तर तो त्या व्यसनापासून निश्चितपणे दूर राहू शकतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांना, पर्टिक्युलरली महाविद्यालयीन तरुण किंवा विद्यालयीन तरुण यांच्यामध्ये जनजागृती करणे, त्यांच्यामध्ये जर व्यसन असेल तर त्यांचं मतपरिवर्तन करून मग त्यांच्या व्यसनमुक्तीकडे प्रवासाची त्यांना माहिती देणे आणि ती वाटचाल करून देणे हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्या पद्धतीनं आम्ही हे काम पुढे नेणार आहोत.
सर, आपण जिल्हा संघटकपदी आपली नेमणूक झालेली आहे आणि आपल्या अंतर्गत आपण चांगल्या प्रकारची फळी निर्माण करणार आहेत पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यासाठी आपण माझा चॅनलचं सहकार्य आपल्याला राहणारच आहे. तर एक जबाबदारी, एक चांगल्या प्रकारचे बंधनं आपल्यावर आलेले आहे, जबाबदारी आलेली आहे, एक दर्जेदार पद आपल्याला मिळालेलं आहे, वजनदार पद मिळालेलं आहे. तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
मला असं स्पष्ट म्हणायचं आहे की भारत सरकारचा युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय नावाचा एक विभाग आहे केंद्र सरकारचा, राज्य सरकारमध्ये सुद्धा तो विभाग आहे आणि या विभागाची राष्ट्रीय सेवा योजना नावाची एक योजना प्रत्येक महाविद्यालयामध्ये देशभर कार्यरत आहे. ही योजना विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी काम करते. आम्ही महाविद्यालयात शिकत असताना राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक म्हणून कामाला सुरुवात केली. त्या माध्यमातूनच आम्हाला विद्यार्थ्यांचे प्रश्न काय असतात, समाजाचे प्रश्न काय असतात याची माहिती मिळाली. त्यावेळचे आमचे जे शिक्षक आहे, मला त्यांचं खूप अभिमानानं नाव घ्यायला आवडेल, असे आमचे दोन प्राध्यापक, प्राध्यापक ND Chaudhari आणि प्राध्यापक PB Chaudhari या दोन लोकांनी राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक म्हणून आम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर आम्हाला समाजाभिमुख राहण्यासाठी एक दृष्टिकोन दिला आणि त्या माध्यमातून आम्ही समाजाकडे बघायला लागलो आणि आमच्या जाणीवा विस्तारत गेल्या. मी जो मघाशी उल्लेख केला व्यसनमुक्ती कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचा, त्याच्यामध्ये माझी जी निवड झाली होती ही दारूबंदी शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या माध्यमातून झाली होती. जर त्यावेळेला ती झाली नसती तर निश्चितपणे आज मी ह्या पदावरती नसतो किंवा या क्षेत्रात माझं काम नसतं. आणि हेही होऊ शकतं की कदाचित मलाही कुठलं तरी व्यसन लागलेलं असतं. म्हणून मी असं म्हणेल की याचं सगळं श्रेय राष्ट्रीय सेवा योजना विभागाला आणि दारूबंदी शिक्षण संचालनालय आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे अनेक कार्यक्रम अधिकारी, जसे दोन नावं मी सांगितले, ND Chaudhari प्राध्यापक, PB Chaudhari प्राध्यापक, प्राध्यापक शांताराम बडगुजर, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे डॉक्टर राम पेटारे सर आणि आताचे doctor Shashikant sorry doctor Nandre sir, हे जे लोक आहेत हे खूप चांगल्या पद्धतीनं तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचाही संदेश देतात आणि एकंदरीत तरुणांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी सुद्धा काम करत आहेत. डॉक्टर सचिन नांद्रे राष्ट्रीय सेवा योजना संचालक, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव.
सर, आपण इथपर्यंत मजल मारलेली आहेत आणि आपण पीपल कॉलेजमध्ये एक ज्ञान देण्याचं कार्य करत असतात आणि एक सेवा आपल्या हातून चांगल्या प्रकारची सेवा दिली जाते. तर एक इथपर्यंत आपण जिल्हा संघटक पदावरती आपली नेमणूक झालेली आहे आणि इथपर्यंत आपण मजल मारलेली आहे. आपलं चॅनल आपल्याला सहकार्य करणार आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरटेचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपण मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपले चॅनल आपल्याला सहकार्य करणार आहेत. आपल्या TV24 National News आणि स्टार लाईव्ह न्यूज चॅनलतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star Live News, chief editor.